आरती म्हणजे जी आर्ततेने केली जाते ती आरती. भगवंताच्या अदम्य, भगवंतावर असलेल्या अदम्य निष्ठा, विश्वास, श्रद्धा याने जी केली जाते ती आरती. म्हणजे अतिशय भावपूर्णतेने किंवा सांद्रतेने जी केली जाते ना ती आरती असते. तर अशी जी आरती असते ना ती काय करते की आपलं अज्ञान दूर करते आणि आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश आणते. अशाच एका आरतीवर आज एक 10 मिनिटं मी बोलायचं ठरवलेलं आहे. खरं तर सुवर्णाकडे नवरात्र होतं त्यावेळेस आपली भिशी झाली, तर त्या दिवशीच मला हा विषय मांडायचा होता. आता तो कॅरी फॉरवर्ड झालेला आहे. तर आज मी तुम्हाला दुर्गा देवीची आरती, त्याचा अर्थ आपण थोडासा उलगडूया. मुळात दुर्गे दुर्घट भारी तुझ विना संसारी. दुर्गा, दुर्गा या शब्दाचा अर्थ पुराणामध्ये काय सांगितलेलं आहे माहिती आहे का? की दैत्य नाशार्थ वचनो दकार परिकीर्तितः, उकारो विघ्ननाशस्य वाचको वेदसंमतः, रेफो रेफो रोगघ्ननाशक गच्छ पापघ्न वाचक भयशत्रुघ्नश्चाकार परिकीर्तितः. म्हणजे दुर्गामधला तो दैत्यनाशक आहे. त्यानंतर त्याच्यातला जो उकार आहे, जो उकार आहे तो विघ्ननाशक आहे. रफार, र दुर जो रफार आहे तो रोगांचा नाश करतो. ग, ग हे पापनाशक आहे अक्षर, आणि त्याच्यातला भय आणि शत्रुघ्ननाशक जो आहे तो आकार आ, आ हा आहे. म्हणजे असा या शब्दाचा अर्थ आहे. किंवा दुसरा एक अर्थ असा आहे की दूरेणे गम्यते इति दुर्गा, म्हणजे जी प्राप्त करायला अत्यंत कठीण आहे अशी ती दुर्गा. आणि आपल्या या सगळ्या रोगांचा, भयाचा, शत्रूचा, दैत्यांचा, आपल्या मनात असलेले जे दैत्य असतात त्यांचा नाश करणारी अशी ती दुर्गा. तर दुर्गे दुर्घट भारी तुझविना संसारी, म्हणजे हे अंबे, अगं काय झालेलं आहे संसारामध्ये तुझ्या विना आम्हाला हा संसार दुर्घट झालेला आहे. दुर्घट म्हणजे काय? कठीण झालेला आहे, अत्यंत काय झालेलं आहे, दुष्प्राप्य असा, आणि आम्ही अत्यंत कंटाळलेलो आहे. तर तेव्हा तू काय कर, तुझी करुणा, अनाथनाथे अंबे करुणा विस्तार. आम्ही कंटाळलेलो आहे तर तू काय कर, तुझी करुणा तिचा विस्तार कर, कारण तू करुणानिधी आहेस, करुणेचा सागर आहे, करुणा वरुणालय आहे. तर तू काय कर, त्या करुणेचा विस्तार कर आणि आम्हा अनाथांना तू सनाथ कर, आम्हाला तू आमची नाथ हो आणि तुझ्या कृपेचा आम्हाला लाभ घडू दे.
वारी वारी जन्म मरणा ते वारी. कारण काय चाललेलं आहे की जन्म मृत्यूचा हा फेरा, जन्माला यावं मृत्यू पावावं, जन्माला यावं आणि मृत्यू पावावं, याच वाऱ्या आम्ही करतो आहोत सारख्या. तेव्हा हा जन्म मृत्यूची ही वारी जी आहे ना, हे आमच्यावर हारी पडिलो आता संकट निवारी, म्हणजे हे संकटाचं निवारण आमच्या तू कर, कारण आम्ही आता आमच्याकडून हे शक्य नाहीये. आम्ही आमचे प्रयत्न केले पण आता इथे आम्हाला थांबायला लागते, कारण आम्ही समर्थ नाहीये. म्हणून आता तू काय कर, तर आमच्या या संकटाचं निवारण कर. आम्ही हरलेलो आहोत, आम्ही असमर्थ आहोत. हारी पडिलो आता संकट निवारी. आणि म्हणून मग भक्त काय करतात, जय देवी जय देवी तिचा जयघोष करतायत. आणि जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, म्हणजे जिने महिषासुराचा वध केला, नाश केला, अशी ती महिषासुरमर्दिनी. आपल्याकडे कसं असतं ना बघा, त्रिपुरासुराचा नाश केला त्रिपुरारी, मूर राक्षसाचा नाश केला म्हणून मुरारी, तसं महिषासुराचा वध केला म्हणून तिला आपण महिषासुरमर्दिनी, देवांना देवींना आपण तशी नावं देतो, म्हणून ती महिषासुरमर्दिनी या नावाने तिचा जयघोष केलेला आहे भक्तांनी. आणि नंतर म्हणतोय भक्त की सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. तू काय केलंयस, कारण हा महिषासूर ब्रह्मा विष्णू आणि महेशाला साक्षात अनावर झालेला होता आणि मग तिचा अवतार झाला त्या दुर्गेचा आणि तिने त्याचा नाश केला. म्हणजे तू सुरवरांना म्हणजे देवांना देखील तू वर देणारी आहेस, वरदा आहे. सुरवर ईश्वर वरदे तू तारक आहेस, त्यामुळे तू सगळ्या जगाला तारलेलं आहे. देवांना तर आहेस, तू वरदा आहेस, पण त्याबरोबर जगाला सुद्धा तू सांभाळणारी आहेस, जगाला पण तू तारक आहेस. आणि संजीवनी, संजीवनी म्हणजे आपल्याला माहिती आहे, संजीवनी एक <clears throat> असा म्हणजे मृत माणसाला जिवंत करण्याचा जो मंत्र असतो तो मंत्र म्हणजे संजीवनी. पण इथे तिला अशा मृत माणसाची किंवा कुठल्या याची गरज आहे का? ती स्वतःच तो मंत्र आहे, म्हणून ती संजीवनी कशी येते? मंत्राणाम मातृका देवी, मंत्राणाम मातृकाम देवी, <clears throat> शब्दानाम ज्ञानरूपिणी, ज्ञानानाम चिन्मयातीता, शून्यानाम शून्य साक्षिणी, यस्या परतरम नास्ति सैषा दुर्गा प्रकीर्तिताः. म्हणजे माते, अगं तूच ते मंत्र आहेस. मंत्रांमध्ये तू मातृका म्हणजे मुळाक्षर, बीजाक्षर. बघा देवीचा आपण जेव्हा एखादा मंत्र म्हणतो पटकन ओम ऐं ह्रीं ही बीजाक्षर आहे, तर ती बीजाक्षर म्हणजे तूच आहेस. शब्दांमध्ये तू ज्ञानरूपाने वसतेस, ज्ञानामध्ये तू चिन्मयी आहेस, चिन्मयातीत आहे. चिन्मय म्हणजे काय? विशुद्ध, अत्यंत विशुद्ध जो असतो ना ज्याचा आत्मा, म्हणजे ती चिन्मयी.
तर तशी तू चिन्मयी आहे आणि त्या पलीकडेही शून्य आहे, पण शून्यात तू साक्षिणी, कारण शून्यातून विश्व निर्माण करण्याची शक्ती फक्त तुझ्यात आहे. म्हणजे तू शून्यात शून्य जरी असला तरी तू साक्षी भावाने त्यामध्ये आहेसच. आणि अशी तुझ्यासारखी यस्य परतरम नास्ती सैषा दुर्गा प्रकीर्तितः. म्हणून देवी, हे दुर्गे देवी, दुर्गा देवी तूच आहेस ती, तुझ्यासारखी दुसरी कोणीही नाही. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझं ऐसे नाही. या त्रिभुवनात म्हणजे स्वर्गलोक, मृत्यूलोक आणि पाताळलोक या तीनही लोकांमध्ये तुझ्यासारखी, तुझ ऐसी म्हणजे तुझ सम, तुझ्यासारखी दुसरी कोणीही नाही. काय झालंय? चारी श्रमले परंतु न बोलवे काही. ते चारी म्हणजे कोण? चारी म्हणजे वेद. चारी वेद, वेद वर्णन करायला गेले तिचं, की आम्हाला जमतंय का, ती अशी आहे का, ती तशी आहे का, ती कशी आहे, कसं आहे तिचं रूप. पण ते थकलेत, कारण त्यांना जाणताच आलं नाही. चारी श्रमले, शांत झाले ते, श्रमले आणि परंतु न बोलवे काही, आता त्यांना बोलताच येत नाहीये. आणि साही साही विवाद करिता पडिले प्रवाही. साही म्हणजे सहा शास्त्र, चार वेद श्रमले, सहा शास्त्र ते वादविवाद करू लागले. सहा शास्त्र आहेत, कोणते कोणते? वेदांत, सांख्य, न्याय, योग, वैशेषिक आणि मीमांसा, हे सगळे शास्त्र आहेत. तर ते शास्त्र वाद घालायला लागले की ही अशी आहे, ती तशी आहे, ती तशी आहे. प्रत्येक जण आपापलं सांगायला लागलं, पण त्यांना तू कळली नाहीस. आणि मग ते प्रवाहपतीत झाले. प्रवाहपतीत झाले असेल तर मग तू कोणाला पावतेस? वेदांना, चार वेदांना तू जाणली नाहीस, यांना सहा शास्त्रांना जाणली नाहीस, मग तू कोणाला? ती तू भक्ता लागी पावसी लवलाही. ती वेद असतील, सहा शास्त्र असतील, त्यांच्याकडून तू आकळली गेली नाहीस, त्यांना उमगली नाहीस, त्यांना तू जाणती झाली नाहीस, पण ती भक्तांना मात्र तू लवलाही, म्हणजे त्वरित, ताबडतोब, तत्क्षणी, फक्त भाव तुमचा हवा तर तेव्हा तू भक्तांना पावतेस, फक्त भाव तुमचा हवा तर तेव्हा तू भक्तांना पावतेस. बघा, भगवान श्रीकृष्णांनी, भगवान विष्णूंनी म्हटलेलं आहे की भक्त भक्त त्यांचा आहे. भगवान विष्णूंनी कसं म्हटलेलं आहे, नाहं वसामी वैकुंठे योगिनां हृदये अपि वा मद्भक्ता गायंती यत्र तत्र तिष्ठामि नारद. म्हणजे मी एक वेळेस वैकुंठात सापडणार नाही, योग्यांच्या हृदयात नाही, पण जिथे माझे भक्त अत्यंत भावपूर्णतेने माझं गायन करतील, माझं भजन करतील, हरिकथा जिथे चाललेली असेल तिथे मात्र नारदा तू तिथे जा आणि तिथे मात्र मी सापडणारच तू त्या भक्तांच्या हृदयामध्ये. तशी ती तू भक्ता लागी पावसी लवलाही, तर तिथे तू भक्तांना पावतेस जी वेदांना आणि सहा शास्त्रांना सुद्धा उमगली नाहीस. मग प्रसन्न वदने प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा. माते, अगं आम्ही तुझे दास आहोत, किंकर आहोत, गुलाम आहोत तुझे, पण तू काय कर, आम्हाला प्रसन्न वदनाने प्रसन्न कर. तिचं वदन त्या भक्ताला अत्यंत <clears throat> प्रसन्न असं दिसतंय. प्रसन्न वदनाने, प्रसन्न वदना ती दिसते. आठवा जरा, रेणुकेच्या आरतीमध्ये विष्णुदासांनी किती सुंदर वर्णन केलेलं आहे. अनुपम अनुपम स्वरूपाची तुझी धाटी, अन्य नसे या सृष्टी, तुझ समरूप निसरे. परमेष्टी करिता झाला कष्टी, शशिरस रस रसला, वदन पुटी दिव्य सुलोचन दृष्टी, सुवर्ण रत्नांच्या शिरीमुकुटी, लोपती रवी शशी कोटी, गजमुखी तुझ स्तविले. हे रंबे मंगल सकळारंभे, जय जय जगदंबे. म्हणजे कोटी सूर्य आणि शशी लोपतात अशी तिची वदन आहे, प्रसन्न वदन आहे, सुस्मिता आहे, सुभाषिणी आहे, मधुर भाषिणी अशी ती आहे. आणि क्लेशापासून अशी माते तू काय कर, आमचे क्लेश क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. म्हणजे आमचे सगळे क्लेश, म्हणजे आम्ही जेव्हा कर्म करत असतो, काही कार्य करत असतो, कर्तव्य, तर तेव्हा आम्हाला अनेक अडचणी येतात. तर त्या अडचणी, ती संकट, त्यांचं निवारण कर, त्यांनाच त्यांच्यापासून आम्हाला सोडव, पण तोडी भवपाशा म्हणजे त्यांच्यापासून सोडव, ती कर्म आम्ही करणारच आहोत, पण तू काय कर, ते सोडव, त्यांच्यापासून सोडव, ती कर्म आम्ही करतच राहू, पण तोडी भवपाशा म्हणजे या भवसागराचा जो आम्हाला जी पाश आहे, जी बंधन आहे, ती मात्र ते सोडवू नको, ते तोडूनच टाक. कारण सोडलेली गोष्ट कदाचित परत येऊ शकते, पण भवपाश मात्र, ही बंधनं, ही शृंखला, ते भवाचे पाश मात्र तू तोडूनच टाक. कारण पदोपदी आपल्याला दिसतंय की संसारात आपण कसे आसक्त होतो, किती मोहमयी दुनिया आहे हे आपल्याला माहिती आहे. तर यामधून म्हणजे <coughs> आमचे हे भवपाश तू तोडून टाक, म्हणजे अशी बुद्धीच आम्हाला देऊ नकोस. <coughs> आणि माते, अगं अंबे तुझं वाचून कोण पुरविला आशा, आणि ही आमची आशा की आमचे भवपाश तोडण्याचे, ही आमची आशा तुझ्या वाचून कोण पुरवणार आहे? कारण अशी तू एकमेव द्वितीय आहेस की जी समर्थ आहेस. बघा <clears throat> करुणाष्टकामध्ये रामदास स्वामींनी किती सुंदर म्हटलेलं आहे, भजनरहित रामा सर्व ही जन्म गेला, स्वजन जन धनाचा व्यर्थ म्या स्वार्थ केला.
रघुपती मती माझी आपुलेशी करावी, सकळ त्यजुनी भावे कास तुझी धरावी. की <clears throat> भजन सगळा भजन न करण्यात, तुझं स्वरूप न गाण्यात, जाणण्यात माझा सगळा जन्म गेला. आणि मी काय केलं? स्वजन जनधनाचा. मला वाटतंय हे नातं माझं, ते नातं माझं, नवरा माझा, मुलगी माझी, जावई माझा, हा माझा, माझी मैत्रिणी, माझे सुहृद, हे सगळे माझे. पण ते सगळे या भवपाशातून तोडण्यासाठी उपयोगी आहेत का? नाही ना. मग ही आशा कोण पुरवतं? ती अंबा पुरवते, तो श्रीराम पुरवतो, असं आपल्याला करुणाष्टकामध्ये रामदास स्वामींनी सांगितलंय. तसंच इथे हा कवी सुद्धा म्हणतोय की ही आशा तूच आमची पुरवणार आहेस. आणि म्हणून हा कवी नरहर, आता इथे मात्र मला काही संदर्भ मिळाला नाही की हा आता नरहरी सोनार आहे का रामदास स्वामींचा एक शिष्य त्याने ही आरती लिहिलेली. तर हा कधी संदर्भ मिळाला तर सांगेन, पण आज तर मला काही त्याची सुस्पष्टता नाही. तर नरहर तल्लीन झाला म्हणजे तुझं गुण गाता गाता हा नरहर तल्लीन झालेला आहे आणि हे देवी तुझ्या चरणांशी तो आलेला आहे. पद पंकजलेशा, पद म्हणजे चरण आणि पंकज, पंकज म्हणजे कसं कमळ, पण त्याचा सुद्धा पंकज, पंक म्हणजे कमळ, चिखल, आणि ज म्हणजे जन्मलेले, जे चिखलातून जन्म घेतं ते पंकज असतं. तर अशी तुझी ती पावलं अत्यंत कोमल, सुकुमार, गोड, गुलाबी अशी ती मला दिसतायत. त्या चरणांशी, त्या चरणांपाशी मी आलेलो आहे आणि त्याचा मला लेश मात्र जरी त्याचा लाभ झाला तर मी माझं जीवन कसं होईल? कृतकृत्य होईल, सार्थ होईल, धन्य होईल. असा या आरतीचा अर्थ आहे.